योजनेच्या जे कटापूर येथे होत असलेल्या या दुसऱ्या टप्प्यातील उद्घाटन प्रसंगी कोरेगाव, खटाव आणि माण तालुक्यातून आलेले सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांचे, त्या त्या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचं आमदार महेशजी शिंदे साहेब यांच्या वतीनं सहर्ष स्वागत. घोरपडे भाऊ यांच्या शुभ हस्ते आदरणीय कार्यसम्राट आमदार जननायक जलनायक आदरणीय महेशजी शिंदे साहेब यांच्या शॉल श्रीफळ देऊन सन्मान होतोय. साहेब त्यांचा स्वीकार करत आहे. पाणीदार आमदार आदरणीय महेशजी शिंदे साहेबांचा पाणीदार या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपणा सर्वांच्या उपस्थितीत त्यांना हे नूतन वर्ष सुख समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे, ऐश्वर्य संपन्न जावो हे आपणा सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आदरणीय महेशजी शिंदे साहेबांच्या वतीनं आदरणीय राहुल दादांचा शॉल श्रीफळ देऊन सन्मान होतोय
D J Asif S K.
आणि वाढदिवस बी वाढदिवसानिमित्त भेट देत आहेत, त्याचा राहुल दादांनी स्वीकार करावा. टाळ्या वाजवून आपण राहुल दादांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. टाळ्या वाजवून सर्वांनी नक्कीच नक्कीच. तसेच आज
आज खऱ्या अर्थी साहेब माझ्या वाढदिवसापेक्षाही आनंदाचा क्षण आपण ह्या मतदारसंघाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल कोरेगाव मतदारसंघाच्या आणि या समोर बसलेल्या सगळ्यांच्या वतीनं सगळ्यात पहिल्यांदा साहेब आपले आम्ही शतशः ऋणी आहोत हेच इथं आम्ही बोलतो. दरवेळी साहेब मतदारसंघात काम करत असताना दर नवीन एक टास्क येतो, एक संधी येते, त्या संधीचं सोनं करून आपण दाखवलं. कोरोनामध्ये कोरोना योद्धा झाला, आता दुष्काळी परिस्थितीत आपण पाणी दिलं. खऱ्या अर्थी साहेब एक कल्पवृक्षाचं झाडाची व्याख्या कोरेगाव मतदारसंघात किंवा आपण ऐकत असतो की ज्या झाडाखाली बसल्यानंतर मनातल्या इच्छा पूर्ण होतात, आज ह्या मतदारसंघाचा रस्ते देणारे पाणी हवाय. आणि मला नाही वाटत की ह्यातल्या कुणी कल्पना केली होती की अशा पद्धतीने आपल्याला पाणी भेटेल आणि पाण्याची मागणी सुद्धा केली नव्हती, कारण तेवढ्या आशा मावळलेल्या. ही वस्तुस्थिती आहे साहेब. आज आपल्या माध्यमातून जाता येता आम्ही, मी तर कायमच बरोबर असतो हे सगळ्यांना माहित असतं, एखादा आमदार काम किती करू शकतो हे आज साहेब आज जिल्हा बघतो आणि आम्हाला खऱ्या अर्थी अभिमान होतो की जिल्ह्यामध्ये जाता जाता कौतुक आमचं इतकं होतं की आम्हाला असे आमदार हवेत. प्रत्येक गोष्ट करण्याच्या मागचा उद्देश नुसता काम दाखवण्यासाठी नाही करत, तर मनापासून दाखवतात. भाऊ, मला चांगलं आठवतं की रस्ते सुद्धा होत होते, पण त्या रस्त्यात कल्पकता असावी, तिथं झाडं लागली पाहिजेत, माझं गाव सुंदर दिसलं पाहिजे, ह्याच्यावर सातत्यानं प्रयत्न प्रयत्न करणारा आमदार आम्ही आज आमच्या डोळ्याने बघतो साहेब. मतदारसंघाने.
माजी आमदार अधिकाऱ्यांना दमबाजी देत बसले होते, हा सर्वे करू नका, तो करू नका, ते होणार नाही, आणि अधिकाऱ्यावर दबाव आणायचा प्रयत्न केला. पण हे का सत्य ही सत्यच असतं, ते दडून राहत नाही. आणि साहेबांच्या या सगळ्या कर्तृत्वातनं त्यांना एक या प्रश्नाचं आज उत्तर निश्चितपणे मिळालं असेल की कोरेगाव तालुक्यात आपली दहा वर्ष आपण लोकांना खेळवण्यात घालवली. ह्या आमदारांनी दोन वर्ष कोविडमध्ये वाया गेल्यानंतर सुद्धा उर्वरित दोन वर्षात च्या कामाचं काम काम करायला त्यांना दोन वर्षच वेळ मिळाला. त्या दोन वर्षात त्यांनी काय करून दाखवलं हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढंच विकास कामं होत असतात.
विजयराव घोरपडे, सहकारी मित्र राजेंद्रप्पा घोरपडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे ज्यांचा आज वाढदिवस आहे. आपण असं पण म्हणाल दादा हरकत नाही, तुम्हाला वाढ बावीसाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता कोण म्हणाल का पंचे पन्नास वर्ष झाले, मग बावीस म्हणू आपण. व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं प्रचंड कष्ट करून आज या ठिकाणी शेवटी शासन आणि प्रशासन एकत्र चालायला लागतं, प्रशासन तेवढं ताकदीचं लागतं. आपल्या जिहे कठापूरचे कार्यकारी अभियंता निकम साहेबांच्याकडे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं एक रात्रंदिवस काम करणारी त्यांची सगळीच टीम, आमचे बाकीचे अभियंता या ठिकाणी आणि त्यांची निकम साहेबांची सगळी टीम, सर्वच एकतीस गावातले प्रमुख मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर काल सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम घ्यायचं नियोजित केलं. आपल्या संघटनेमध्ये, आपल्या पार्टीमध्ये आपण काम करत असताना आपण स्पेसिफिक काम करतो, दाखवायला कधी काम करत नाही. तुम्ही पाहिलं या ठिकाणी मोजून एकतीसच गावच्या लोकांना बोलवलं गेलंय, बत्तीसावं कुठलंही गाव बोलवलं गेलेलं नाही. मला यादीसहित कोण आलंय, काय आलंय आणि बाकीच्या गावची का आलेत, कुठली कामं घेऊन आलेत ही बी मला माहिती आहे, पण ती लय कमी आहे. ती सहा सात गावची आल्यात, त्यांच्याकडे कुठले कागदपत्र खिशात आहेत, मला काय देणार आहेत हे बी मला माहीत असतं. पण हा मेळावा आज आपण जो घेतला किंवा आज आज आपण शुभारंभ केला, ते एकतीस गावचा केला. हे काम खारोटे आणि कंपनीला मिळालं आणि पाटलांना मिळालं. दोघंही निष्णात फार मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. खारोटे साहेबांनी पहिली योजना प्रसंगी झ सोसून सुद्धा स्वतःच्या खिशाला पूर्ण केली, त्यामुळे आज खटाव तालुका सुखी झाला. आज त्यांना दुवा देतो. आज पाटील आणि खारोटे दोघं एकत्र आलेत. पाटील साहेबांनी खूप मोठे बोगदे तयार केलेले आहेत या देशामध्ये, आणि मग हे दोघं एकत्र आलेले आहेत आणि आज आमचा कोरेगाव तालुका सुखी करण्याच्यासाठी ते प्रामाणिक प्रयत्न करतात. मी त्यांचंही या ठिकाणी खूप आभार मानतो. ही योजना गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार, लक्ष्मणराव इनामदार हे या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचे गुरु, त्यांचं मूळ गाव खटाव. त्यांनी त्यांचं सर्व आयुष्य हे समाजासाठी झिजवलं. या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व होऊ शकतं ही कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. लहानपणी त्यांनी सुरू केलेला तरुण वयातला प्रवास हा फार मोठा होता. या प्रवासामध्ये त्यांनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत अहोरात्र काम केलं. सहकारामधली सगळ्यात मोठी जी बँक असेल किंवा सगळ्यात मोठा दूध संघ, अमूल सारखा दूध संघ उभं करायचं काम लक्ष्मणराव इनामदारांनी केलं. संपूर्ण देशातला सहकार बघताय, त्या सहकारामध्ये शुद्धता आणली. तर सहकार म्हणलं की पहिला भ्रष्टाचार आणि सहकारी संस्था मोडीत खायचं आपण पाहिलं, पण जो सहकार ज्या शेतकऱ्यांसाठी केला जातो, ज्या गोरगरीब जनतेसाठी केला जातो, तो शुद्ध असला पाहिजे, तो चांगला असला पाहिजे. सहकारामधली काम करणारी सगळी लोक हे प्रामाणिक आणि चारित्र्य संपन्न असली पाहिजे, असा विचार मानून कन्याकुमारी पासून ते काश्मीर पर्यंत प्रत्येक सहकारी संस्थांना जोडून त्याच्यामध्ये शुद्धता आणायचं काम कोणी केलं असेल तर लक्ष्मणराव इनामदारांनी केलं. हा सुपुत्र आपल्या साताऱ्यातला आणि खटाव तालुक्यातला खटाव गावचा सुपुत्र. ज्या वेळेला ते गुजरातमध्ये प्रवासाला गेले त्यावेळेला त्यांनी आदरणीय आत्ताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना बाहेर घेतलं. तरुण होते, त्यांच्यावरती संस्कार केले आणि संस्कार करून त्यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो होता तो लक्ष्मणराव इनामदारांचा होता. गुजरातचे मुख्यमंत्री होताना मोदी साहेबांनी भाषण केलं की मी आज या स्थितीवरती आहे, किंवा पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा परवा सांगलीला आले त्यावेळेला पण त्यांनी भाषण केलं, मी जे आज आहे ते फक्त लक्ष्मणराव इनामदारांच्या मुळे आहे, त्यांनी केलेल्या मार्गदर्शन, ते माझे गुरु आहेत आणि त्यांच्यामुळे मी आज इथं उभा आहे. एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व इथं झालं, पण त्यांचं नाव या योजनेला द्यायचा निर्णय मी दोन हजार पंधरा साली या ठिकाणी घेतला. खटावमध्ये एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये घेतला आणि हे नाव आम्ही केंद्राला कळवलं आणि मग या योजनेचा प्रवास चालू झाला. जी योजना मी मगाशी सांगितलं दोन हजार दोन साली, त्यावेळेला मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब होते, सगळी लोक त्याच्यात होती. त्यावेळेला ही योजना बंद करून टाकली होती. हीच नाही, महाराष्ट्रातल्या तेरा योजना बंद केल्या होत्या, त्यामध्ये तीन नंबरचं नाव या योजनेचं होतं. पुन्हा आम्ही केंद्रीय जल आयोगाची मान्यता घेतली, मोदी साहेबांना भेटलो, लक्ष्मणराव इनामदार ट्रस्टची स्थापना केली, त्याचा कार्याध्यक्ष मी स्वतः आहे. आमच्या ट्रस्टची लोक पाठीमागं असली तर प्रचंड काम करतात, लक्षात घ्या. प्रत्येक त्यातला जो आमचा संचालक आहे ट्रस्टचा, तो रात्रंदिवस ही पाणी योजना पूर्ण होण्यासाठी काम करतो. त्यामध्ये आमचे अध्यक्ष चंदू इनामदार असतील, आमचे सेक्रेटरी सुहास जोशी असतील, ही सगळी मंडळी रात्रंदिवस काम करतायत, आपल्या भागातलीच आहेत. आणि सगळे प्रशासकीय मान्यता घेणं, प्रत्येक टेबलला जाण्याचं काम अशी मंडळी करतात. मी जर राजकीय पुढं असलो तर माझ्या बॅकिंगला माझी ती सगळी ट्रस्टची मंडळी असतात. अशा पद्धतीनं ह्या स्कीमचा प्रवास झाला. खटाव तालुक्यातला सगळा दुष्काळ मिटवलाय. पण ज्या ज्या वेळेला भाडळ खोऱ्यामध्ये गेलो, ज्या ज्या वेळेला डोंगराच्या कडेला गेलो, त्यावेळेला भाऊ एकच स्वप्नात वाटायचं की काही करून या कोरेगाव तालुक्यातला दुष्काळ मिटला पाहिजे. आपली आमदारकीच त्यासाठी होती, आपली आमदारकी फक्त पाण्यासाठी होती, गमजा माझ्या बायका पोरांना फिरवायसाठी नव्हती, ती आधीच्यांची होती. आमची आमदारकी सामान्य गोरगरीब जनतेसाठीच आहे. आणि तुम्ही सुद्धा, आपली संघटना सुद्धा, गावचा सरपंच जरी आज सगळे सरपंच आले, एकतीस पैकी जवळजवळ चोवीस गावचे सरपंच या ठिकाणी आहेत माझ्याकडे. हे सरपंच सुद्धा काम करत असताना फक्त आणि फक्त सामान्य गोरगरीब जनतेसाठीच काम करणार आहे, त्याचा मला फार अभिमान आहे, लक्षात घ्या. पण आता तसं नाही, ज्याला जेवढं मोठं पद त्याला तेवढं काम उराव घातलं जातं की जेणेकरून पळून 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 कामं करतात. आता विजय भाऊंना आपण, भाऊ आमचे साधे भागातले बघा, भाऊ तुम्ही सांगा, याच्यापूर्वी कोरेगाव तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे महिन्याला किती फॉर्म जायचे? बावीस नाही तर पंचवीस. मंजूर किती व्हायचे? बावीस पंचवीस. ते बी चिरेमेऱ्या घेऊन, ओके कार्यक्रम करून, पार्ट्या बघून.
आणि तो कार्यकर्ता सभापती असला तरी ताटात चालायचा, मी एकाच कसं मंजूर करून दिलं, तुला पेन्शन दिलं, आयुष्यभर त्याचं मांडलिक असल्यागत ठेवायचं. आता भाऊ तसं नाही, ही बारकी पोरं सगळी त्यांच्याबरोबर गेल्यात. आमच्या कटापूरचा संतोष असू द्या, अमोल असू द्या, भोशाचा, सगळी बारकी पोरं त्यांच्याबरोबर आहेत, काम करतात. काय सचिन, बरोबर आहे का? महिन्याला किती देता तुम्ही? ॲव्हरेज एकशे दहाचा आहे. त्यांच्या दहा वर्षाच्या काळात जेवढं मंजूर नाही ना केलं, ही बारकी पोरं एका महिन्याला मंजूर करून देतात, लक्षात घ्या. ही तळमळ कशाची आहे? सामान्य माणसासाठी काम करण्याची तळमळ आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोघांनी बसून दोन टीएमसी पाणी आपल्याला दिलं. आज तुम्हाला माहिती आहे, ही योजना एकदा रामोसवाडीत गेल्यानंतर जे दोन फाटे फुटणार आहेत. एका फाट्यावरती चोवीस गाव आहेत. कुठनं? आंबवड्यापासनं ते नागेवाडीपर्यंत, म्हणजे इकडचं आंबवडी खालचं नागेवाडी आणि आपल्या इकडचं भंडारमाची, ही चोवीस गावं एका याच्यावरती सहा ते आठ फुटाची पाईपलाईन त्या ठिकाणी फिरेल आणि खाली कशा पद्धतीनं पाणी येणार हे पण मी समजावून सांगतो. उजव्या बाजूला नऊ गावं आहेत, त्यातली चार गावं आपल्या मतदारसंघातली, पाच गावं आपल्या मतदारसंघातली आहेत, अशी एकोणतीस. आणि जायगावला जरा बोलवलंय आणि कटापूर आपण पाहुणे इथं आज. शेलटी गाव माझं नाही, इथं सरकारनं दिलेलं आकडेवारी आहे, मी माझ्या मनाचं काही सांगणार नाही. भाऊ बाटमवाडी बी यायच्यात किंवा दादा आमचे ते आलेत, ते गिरीशी आलेत, त्यांना सांगतो, गंडवा गंडवी नाही, जे सत्य आहे. शेलटीला पूर्वी पाणी शून्य होतं, आता एकशे दहा एकर क्षेत्राला पाणी मिळणार आहे. खिरकिंडीला पाणी शून्य होतं, आता अडीचशे एकराला पाणी मिळणार आहे. भाटमवाडीला पूर्वीचं क्षेत्र एक पॉईंट बहात्तर म्हणजे किती एकराचं होतं? चार. आता किती एकर झालं? साडेसातशे एकराला पाणी मिळणार भाटमवाडीला. वाघजाईवाडीला काहीच नव्हतं, शून्य होतं, ते आता सहाशे एकराला मिळणार. रामोसवाडीला सव्वा पाचशे एकराला इथनं पुढं पाणी मिळणार, अशा पद्धतीचे. आणि मग जायगाव कनेरखेड एकंबे त्याला आपण देतोय, त्यांना पण पाणी देतोय. तर त्याच्यामध्ये जायगावला सगळ्यात जास्त क्षेत्राला आपण पाणी देतोय, जायगावला साधारणतः बाराशे एकराला आपण पाणी देतोय. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी होतंय. इकडं बाकीची गावं आहेत चोवीस, प्रमुख प्रमुख गावं सांगतो. सिद्धार्थनगरला झिरो एकराला पाणी होतं, इथनं पुढं पंधराशे एकर क्षेत्र भिजवलं जाणार. हासेवाडीला आठशे एकर, चिलेवाडीला एकोणीसशे एकर, नलवडेवाडीला साधारणतः बाराशे एकरापेक्षा जास्त, बिचुकलेला सत्तावीसशे एकर क्षेत्र बागायती होणार, बोदेवाडीला हजार एकर, होलेवाडीला पाचशे बारा एकर क्षेत्र भिजणार, अनबलवाडीला साधारणतः एक हजार एकर क्षेत्र भिजतंय, बोदेवाडीमध्ये पाचशे एकर बाडळ्यातली आणि नागेवाडीला सातशे पन्नास एकर क्षेत्र या ठिकाणी बागायती होणार, अशा पद्धतीचे आकडेवारी माझ्यासमोर आहे. हे एवढं क्षेत्र आणि मग बाकीच्या गावाचे आंबवडे, किनी, चंचई, हिवरे, जाम, कवडेवाडी, मधवापूरवाडी, धुमाळवाडी, शेंदुरजणे, आजादपूर, बोरजाईवाडी, चिमणगाव. पण चिमणगावला आपण दोन हजार एकराला पाणी देतोय. वाढीव पाणी किती एकराला पोपटराव देतोय? दोन हजार एकराला पाणी देतोय. हे आकडे हे खोटे नाहीत, सरकारचे आकडे तुमच्या पुढे मी मांडलेले आहेत. साधारणतः पस्तीस हजार एकराची ही स्कीम आहे. किती एकराची स्कीम आहे? पस्तीस हजार एकराची स्कीम आहे. विस्तारित क्षेत्र पस्तीस हजार एकर त्या चोवीस गावामध्ये आहे. आणि इकडची जी सहा सात गावं आहेत, शिलटी, खिरकिंडी, भाटमवाडी, वाघजाईवाडी, रामसवाडी, जायगाव, कनेरखेड ही जी गावं आहेत, एकंबे ही गावं, ह्याला गणेश एकंब्याला साधारणतः आपण विस्तारित क्षेत्र जी गावाच्या वरच्या बाजूला जिथं पाणी नाही त्या गावाला आपण एकशे साठ हेक्टर, म्हणजे साधारणतः एकशे साठ म्हणजे साहेब चारशे एकर क्षेत्र हे एकंब्याचं आपण वाढवून भिजवतोय. हे पाणी आज आपल्या नावानं करून द्यायची किमया कोणी केली? या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दिली. खऱ्या अर्थाने सरकारचे आपण आभार मानले पाहिजे. अरे इतक्या वर्ष मुख्यमंत्री तुमचा होता, पंचवीस तीस वर्ष मुख्यमंत्री तुमचा होता, तुम्ही जलसंपदा मंत्री होता, वीस वर्ष तुम्ही आमदार होता ना, आता चोवीसावं चाललंय. जर चोवीस वर्षात तुम्हाला काय जमलं नाही तर अजून पुढच्या पाच वर्षात येऊन काय करणार असं वाटतंय का कुणाला? वाठारला जायला बारा ते पंधरा मिनिटात जाणार किनीवाली, लक्षात घ्या. किती मिनिटात? बारा पंधरा मिनिटात वाठारला. आता जायला किती वेळ लागतो? एक तास लागतो. पंचेचाळीस मिनिटाचं अंतर वाचवा. त्याच खिंडीत पाणी पलीकडे जाणार. या मतदारसंघातली शंभर टक्के गावं घेणार. हे वर्षात आपल्याला फक्त पाणी द्यायचे, प्रत्येक बांधा बांधाला पाणी द्यायचे. निकम साहेब आम्ही सगळे बसलो होतो, आम्ही एक सिस्टीम डिझाईन केल्या. त्या डोंगराच्या कडेनं पाईपलाईन गेली की खालच्या बाजूला प्रत्येक पंच्याहत्तर एकराला, बरोबर का साहेब, पन्नास ते पंच्याहत्तर एकराला आपण सब कॅनल काढतोय, लक्षात घ्या. आणि त्या सब कॅनलला कंपल्सरी हा बंधारा इथं का बांधला गेला कोणाला माहितीये का?
या बंधाऱ्यामध्ये आपल्या जिल्ह्यातलं आपल्या हक्काच्या सगळ्या धरणातलं पाणी येतं. बघा, खटाव तालुक्यातल्या जे पाणी जातं उरमोडीचं, ते पण पाणी ह्या बंधाऱ्यात आहे, कनेरमध्ये पडतं आणि कनेरमधनं येतं, बरोबर. धोम धरणाचं पाणी सुद्धा इथे येऊ शकतं. आता धोम धरणाचं पाणी पण इथे येणार, कनेरचं पाणी येणार, सगळी पाणी, उरमोडीचं पाणी इथे येणार, सगळ्या धरणाचं पाणी इथे येणार, शिवाय वाहून जाणारं पण पाणी येणार आणि ते पाणी आपण आपल्या संपूर्ण भागामध्ये पसरवणार. पाच हजार एच पीचे ना साहेब, का साडेसात हजार एच पीचे आपले पंप किती आहेत? एक एक पंप म्हणजे पाच हजारचा एक, म्हणजे बावीसशेचे सहा. एका पंपगृहामध्ये एका वेळेला बावीसशे बावीसशेचे दोन चालतात, म्हणजे साधारणतः साडेचार पाच हजार एच पी. असे ते सहा पंप, बावीसशेचे सहा पंप म्हणजे साधारणतः किती आले? बारा पंधरा हजार एच पी, चौदा ते पंधरा हजार एच पीच्या दरम्यान उपसायची ताकद एका पंप हाऊस आहेत. असे किती आहे ती? तीन आहे ती. किती आहे ती? खऱ्या मालकाने आज भूमिपूजन केलं आणि खऱ्या मालकाने, आणि आपल्याला मालक कोणी केलं? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसनं मालक केलं, लक्षात ठेवा. पण त्या सिद्धार्थ नगरला सुद्धा पाणी देण्याची ताकद फक्त देवेंद्र फडणवीसाच्या आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि ते करून दाखवली. आम्ही जाती भेद धर्मभेद न मानणारी लोक आहे. आमच्या डोक्यात एकच आहे, सामान्य माणसाचं अर्थकारण करायला पाहिजे आणि ते अर्थकारण आज आम्ही या ठिकाणी करायला यशस्वी होतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारखान्याच्या बाबतीत शिवनेरीचा आता हंगाम चालू झाला, जोरात चाललाय, साडेसात हजार टन आहे, पुढच्या वेळेला वीस हजार टनापर्यंत पोहोचतेल असं मला वाटतंय. तर तो बी कारखाना मोठा झाला. अजून एक कारखाना येणार आहे भरपूर मोठा, तो बी वीस हजार टनाचा येईल. आज मी बांधकाम मजुरांच्या माध्यमातून या मतदारसंघाला साडेसहाशे घरकुल द्यायचं आता मान्य केलंय. त्याच्या आता याद्या मागवायला सुरुवात केल्या. राहुलदा, तुम्ही याद्या सगळ्या घेतलेल्या आहेत, तुमच्या कोणाच्या आता प्रमुख आहेत, कोणाच्या याद्या असतील. खरोखर गरीब असेल तोच. आपली संघटना गोरगरिबांसाठी लढणारी संघटना आहे. नाहीतर मला गॅरेज लावायचे, जनावर बांधायचे म्हणून मागितला माहीत जवळचा कार्यकर्ता आहे तर देणार नाही. खऱ्या अर्थानं गरीब कोण आहे, त्या गरीबाला आपल्याला घरकुलं द्यायची आहेत. त्या दृष्टीनं आता कामाला सुरुवात केल्या आहे. चांगल्या पद्धतीनं काम करू. राजकारणात काय होईल आपल्याला माहीत नाही, पण जोपर्यंत आपण सगळे एकत्र असू तोपर्यंत या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय आपण थांबायचं नाही. हे आपलं स्वप्न आहे, ते पूर्ण करायचं.
पुढची एक गोष्ट, आता हे पाणी येईल, ऊस लागेल, ऊसाचे कारखाने काढून देईन, सगळं करेल, पण त्याच्याबरोबर अजून मी परवा राहुल दादाच्या इथं तीन कोटी रुपयाचं ते रस्त्याचं लोकार्पण आणि एकतीस कोटीची तिळगंगा नदीचं एकतीस कोटी रुपये दिलेत सुशोभीकरणाला. मला नाही वाटत महाराष्ट्रातली कुठली नदी एवढी सुंदर असेल, एवढी सुंदर नदी आज आपण त्या कोरेगावमध्ये करतोय. तर त्या एकतीस कोटीचं आपण त्या दिवशी भूमिपूजन केलं आणि कामाला पण सुरुवात केली. कोरेगाव ही आपली राजधानी आहे. कोरेगाव सगळ्यात सुंदर आणि छान झालं पाहिजे, आपलं स्वप्न पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यावेळेला मी सांगितलं, ही माझी जी राजकीय कारकीर्द आहे, ही आमदारकी आहे, ही कशासाठी आहे? ही फक्त आता कोरोनामुळे उशीर झालाय आपल्याला म्हणून सांगतोय, ही फक्त पाण्यासाठी आणि रस्त्यांसाठी. सगळे रस्ते करणार, पाणी करणार, अर्थकारण करण्यासाठी, तरुणांना रोजगार निर्मिती, आपल्या मतदारसंघामध्ये मोठमोठे कारखाने काढणं, त्याच्यामध्ये तरुणांना रोजगार देणं आणि सामान्य शेतकऱ्याचं, सामान्य माणसाचं अर्थकारण करणं, ह्याच्यावरती आपल्याला लक्ष घालायचे. मोठ्या प्रमाणावरती सात आठ हजार पोरांना नोकऱ्या लावायचे, एवढी मोठी कारखानदारी आपण मतदारसंघामध्ये उभी करतोय. काही देगावच्या बाजूला उभी करतोय, काही रामोसवाडी परिसरात बागळ्याच्या तिथं कुठंतरी त्या ठिकाणी करेन आणि काही पुसेगावला करेन. अशा तीन ठिकाणी आपण इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट चालू करतोय आणि मोठमोठे कारखाने आणून आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात करतोय, रोजगार देणार आहे. अशा पद्धतीचं काम आज आपल्याला करायचं आहे. कमी वेळामध्ये आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात, खरं तर अपेक्षित नव्हतं. दोन तीनशे चारशे लोक येतील, पण हजार तरी तुम्ही लोक, हजार दीड हजार लोक या ठिकाणी आलात, फार मोठ्या संख्येनं आलात. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण आता इथून गेल्यानंतर आपल्या गावचा नकाशा काढायचा. कटान कुठं आहे, लवान कुठं आहे हे आपल्याला माहीत असतं. त्यातल्या त्यात गावच्या पुढाऱ्यांनी पुढे जाऊ नका, जी खरोखर गुराच्या मागे फिरते त्यांनी जावा. गावचं पुढारकी पण करणाऱ्यांनी गप बसा आणि जे खरे शेतकरी आहेत ते गोळा करा आणि त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर द्या. कुठनं कसं कॅनाल गेला पाहिजे, कशी रेष आखली पाहिजे, काय केलं पाहिजे, याचा सगळा सर्वे तुम्ही पंधरा दिवसात सर्वे चालू होतील. हे पंधरा दिवसानंतर तुम्हाला हे काम करायचे, पुन्हा माझ्या नावानं ओरडायचं नाही. जो सर्वे तुम्ही फायनल द्याल त्या पद्धतीनं साहेब आपण डिझाईन तयार करायचा. पहिल्यांदा कोरेगाव मतदारसंघामध्ये असं चाललंय की लोकांना अभिप्रेत असणारं काम चाललंय.
नेत्याच्या आणि कंत्राटदाराच्या खिशाला फायदा होणारं काम नाही चाललेली. जनतेला काय अभिप्रेत आहे? वर्षानुवर्ष त्या गावात काम करणाऱ्या पार्टी प्रमुखांना काय अभिप्रेत आहे? तशी ही कामं चाललेली आहे आणि ही कामं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन करावी. धनगरवाडीच्या वरनं तुम्ही जाऊन तिथं बघायचं, धनगरवाडीच्या तिथनं हासेवाडीच्या वरून धनगरवाडीला वळसा घालून फडतरेच्या फडतरे वस्तीच्या त्या उजव्या बाजूनं पाणी भाड्यात जाणार आहे. त्यामुळंच काय झालं तर बाळूमामांना अभिषेक घालणार हा माझा शब्द आहे, तो पूर्ण करणार. अशा पद्धतीचं काम आज आपल्याला करायचं आहे. कमी वेळामध्ये आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात, खरं तर अपेक्षित नव्हतं. दोन तीनशे चारशे लोक येतील, पण हजार तरी तुम्ही लोक, हजार दीड हजार लोक या ठिकाणी आलात, फार मोठ्या संख्येनं आलात. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण आता इथून गेल्यानंतर आपल्या गावचा नकाशा काढायचा. कटान कुठं आहे, लवान कुठं आहे हे आपल्याला माहीत असतं. त्यातल्या त्यात गावच्या पुढाऱ्यांनी पुढे जाऊ नका. जी खरोखर पुराच्या मागे फिरते त्यांनी जावा. गावचं पुढारकी पण करणाऱ्यांनी गप बसा आणि जे खरे शेतकरी आहेत ते गोळा करा आणि त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर द्या. कुठनं कसं कॅनाल गेला पाहिजे, कशी रेष आखली पाहिजे, काय केलं पाहिजे, याचा सगळा सर्वे तुम्ही पंधरा दिवसात सर्वे चालू होतील. हे पंधरा दिवसानंतर तुम्हाला हे काम करायचे. पुन्हा माझ्या नावानं ओरडायचं नाही. जो सर्वे तुम्ही फायनल द्याल त्या पद्धतीनं साहेब आपण डिझाईन तयार करायचा. पहिल्यांदा कोरेगाव मतदारसंघामध्ये असं चाललंय की लोकांना अभिप्रेत असणारं काम चाललंय. नेत्याच्या आणि कंत्राटदाराच्या खिशाला फायदा होणारं काम नाही चाललेलं. जनतेला काय अभिप्रेत आहे? वर्षानुवर्ष त्या गावात काम करणाऱ्या पार्टी प्रमुखांना काय अभिप्रेत आहे? तशी ही कामं चाललेली आहे आणि ही कामं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन करावी. धनगरवाडीच्या वरनं तुम्ही जाऊन तिथं बघायचं, धनगरवाडीच्या तिथनं हासेवाडीच्या वरून धनगरवाडीला वळसा घालून फडतरेच्या फडतरे वस्तीच्या त्या उजव्या बाजूनं पाणी भाड्यात जाणार आहे. त्यामुळंच काय झालं तर बाळूमामांना अभिषेक घालणार हा माझा शब्द आहे, तो पूर्ण करणार. मी असाच शब्द सेवागिरीच्या मंदिरामध्ये माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना दोन हजार सोळा मध्ये दिला होता. सेवागिरी महाराजांना मी कृष्णेचा अभिषेक घालणार, तो मी दोन हजार एकवीस ला घालून पूर्ण केला. कसल्याही परिस्थितीत करणार म्हणजे करणार, एकदम चांगल्या पद्धतीचं काम करणार शब्द देतो. आणि आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद देतो.